चॅम्पियन्स ट्रॉफीवरती भारतीय क्रिकेटच्या शिलेदारांनी आपलं नाव कोरलं, देशभरात मोठं कौतुक झालं. पण त्यानंतर सगळ्यांना वेध लागले होते ते आयपीएलचे. बावीस तारखेपासून आयपीएलला दणक्यात सुरुवात झाली आहे. वीकेंड असल्यानं करोडो भारतीयांनी दोन दिवसात झालेल्या तिन्ही मॅचचा मनमुराद आनंद घेतलाय. पण खरी मजा तेव्हा आली जेव्हा चेन्नई विरुद्ध मुंबई संघाच्या मॅचची सुरुवात झाली. कारण जशी भारत पाकिस्तान सामन्याची मॅच पाहण्यासाठी लोकांची उत्सुकता असते, तशीच उत्सुकता चेन्नई मुंबईची मॅच पाहण्यासाठी देखील असते. अर्थात पहिल्या सामन्यात मुंबईला पराभव स्वीकारावा लागलाय, पण नेहमीप्रमाणे मुंबईनं पहिला सामना देवाला दिलाय अशी गमतीनं चर्चा सुरू आहे. त्यानंतर चर्चा होते ती धोनीच्या स्टम्पिंगची. झिरो पूर्णांक बारा सेकंदात थालाने स्टम्पिंग करून सगळ्यांना पुन्हा एकदा सुखद धक्का दिला. पण या सगळ्यापेक्षा चर्चा होते ती आठव्या ओव्हरमध्ये बॉलिंगसाठी येऊन कॅप्टन ऋतुराज गायकवाडला तंबूत पाठवणाऱ्या, अगदी लहान दिसणाऱ्या आणि चेन्नईला भेदडक भिडणाऱ्या मुंबई इंडियन्सचा स्पिनर बॉलर vignesh puthurचीच. त्यानंतर हा vignesh puthur आहे तरी कोण, कसा आहे त्याचा प्रवास, याबद्दल अनेक चर्चा आता सुरू झाल्या. तर याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. खरं तर आज भारतीय क्रिकेट संघात कित्येक प्रतिभावंत खेळाडू हे आयपीएलचीच देण आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आयपीएल मधला प्रत्येक संघ भारतभरातूनच नाही तर जगातून उत्तम खेळाडूंचा शोध घेऊन आपल्या टीममध्ये त्यांना घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर त्यातल्या त्यात मुंबई इंडियन्स तर यामध्ये तरबेजच आहे. म्हणजे जसं जसप्रीत बुमरापासून ते पंड्या भावंडांपर्यंत आणि तिलक वर्मापासून ते नेहल वधेरापर्यंत कित्येक खेळाडूंना त्यांनी हक्काचं व्यासपीठ मिळवून दिलंय. त्या भल्या मोठ्या यादीत आता नवं नाव ऍड झालंय ते म्हणजे vignesh puthur याचं. या अगोदर हे नाव आपल्याला कोणत्याही मोठ्या सामन्यात पाहायला मिळालं नव्हतं. विशेष म्हणजे स्थानिक पातळीवरच्या महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या सामन्यात देखील हा चेहरा फारसा कधी दिसला नाही. केवळ तीस लाखात सोल्ड झालेला आणि पहिल्याच सामन्यात रोहित शर्माच्या जागी इम्पॅक्ट प्लेअर म्हणून रिप्लेस झालेला आणि पाहता पाहता ऋतुराज गायकवाड, शिवम दुबे आणि दीपक हुडा यांच्यासारख्या फटकेबाजी करणाऱ्या बॅट्समनला परत पाठवणारा हा खेळाडू मुंबई इंडियन्सला मिळाला तरी कसा, हा प्रश्न सध्या अनेकांना पडलाय. तर विघ्नेश हा केरळमधल्या मलप्पुरमचा रहिवासी आहे. तो अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातून असल्यानं त्याचा प्रवास हा अचंबित करणार आहे. त्याच्या वडिलांचं नाव सुनील कुमार असून ते ऑटो रिक्षा चालवून आपलं घर चालवत आहे. तर विघ्नेशच्या आईचं नाव हे के पी सिंधू असून त्या गृहिणी आहेत. अर्थात मध्यमवर्गीय कुटुंब असल्यानं त्याची आर्थिक परिस्थिती हालाकीचीच असायची. पण बिकट परिस्थितीत देखील विघ्नेशनं बावीस यार्डचा बादशाह व्हायचं स्वप्न पाहिलंय आणि त्यासाठी त्यानं अगदी वयाच्या अकराव्या वर्षापासून मेहनत घ्यायला सुरुवात केली.
विशेष म्हणजे आपली परिस्थिती नाहीये, आपण ते करू शकत नाही वगैरे असे सल्ले न देता त्याचं कुटुंब त्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं. आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी विघ्नेश मलप्पुरम मधून त्रिशूरला गेला. तिथे त्यानं सुरुवातीला महाविद्यालयीन स्तरावरती खेळल्या जाणाऱ्या क्रिकेटमध्ये मीडियम फास्टर बॉलर म्हणून सुरुवात केली. पण नंतर हळूहळू तो स्पिन बॉलिंगकडे वळाला. त्रिशूरमध्ये असणाऱ्या सेंट थॉमस कॉलेजकडून खेळत असताना विघ्नेशला त्याच्या प्रभावी खेळण्यानं प्रसिद्धी मिळायला लागली. हे सुरू असताना त्यानं सोबत आपलं शिक्षण सुद्धा सुरू ठेवलेलं होतं. याच ठिकाणी सराव करत त्यानं साहित्यात मास्टर ऑफ आर्ट्सची पदवी घेतली. त्यानंतर केरळ क्रिकेट लीग ही त्याच्या आयुष्यात वेगळं वळण घेऊन आली. त्याचं कारण म्हणजे याच केरळ क्रिकेट लीगच्या पहिल्या सीझनमध्ये अनलेप्पी रिपल्ससाठी खेळण्याची त्याला संधी मिळाली. या स्पर्धेत त्यानं आपल्या खेळाच्या जोरावरती सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वळवून घेतलं आणि तो प्रसिद्धीच्या झोतात यायला लागला. सोबतच त्यानं तमिळनाडू प्रीमियर लीगमध्येही आपली छाप सोडली. पण असं असलं तरी केरळमध्ये कोणत्याही वरच्या स्तरावरती किंवा महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या खेळामध्ये त्याला काही खेळता आलं नाही, राज्याचं प्रतिनिधित्व करता आलं नाही आणि याची सल कुठे ना कुठे त्याच्या मनातही होती. पण आपण उल्लेख केल्याप्रमाणे केरळ प्रीमियर लीग ही त्याच्यासाठी विशेष महत्वाची ठरली, कारण याच केरळ क्रिकेट लीगमध्ये खेळताना मुंबई इंडियन्सच्या टीमचं लक्ष विघ्नेशकडे गेलं. त्यांनी त्याची क्षमता ओळखली आणि दोन हजार पंचवीसच्या I P L लिलावात एम आयनं त्याला तीस लाख रुपयांना विकत घेतलं. त्यानंतर I P L सुरू होण्याआधी एस ए ट्वेंटीच्या तिसऱ्या सीझनसाठी त्याला दक्षिण आफ्रिकेला पाठवण्यात आलं. तिथं त्याला एम I केपटाऊनसाठी नेट बॉलर म्हणून काम करण्याची संधी देण्यात आली. सोबतच प्रसिद्ध स्पिन बॉलर रशीद खान सोबत प्रॅक्टिस करण्याची संधी देखील त्याला तिथे मिळाली. आता कालच्या मॅचमध्ये त्याची जादू पाहून अनेक जण त्याची तुलना कुलदीप यादव सोबत करत आहेत. पण आगामी सामन्यात त्याच्या वेगळ्या शैलीचा वापर मुंबई इंडियन्स खुबीनं कसा करून घेतंय हे पाहणं अगदीच उत्सुकतेचं असणार आहे. पण त्याचा खेळ असाच बहरत राहिला तर तो आगामी काळात भारतीय संघात नक्कीच दिसू शकतो, असं सध्या सगळीकडे बोललं जातंय. आता कालच्या मॅचमध्ये विघ्नेशचा गेम पाहून तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.